हाय हॅलो नमस्कार सर्वांना, कशा आहात सगळेजण? मस्त मजेत ना? खरं तर कालच्या दिवशी ना मी खूप सारे प्लॅन्सची लिस्ट बनवली होती की मी हे करेल ते करेल हे करेल ते करेल, त्यातलं मी काहीच केलं नाही आहे. फक्त स्वयंपाक, जेवण, स्वतःचं आवरायचं आणि क्लिनिंग, मग फक्त तेवढंच काम केलं आहे, बाकी मी काहीच केलं नाही आहे. खरं तर खूप मोठी लिस्ट आहे आणि आता ऑलमोस्ट वाजले 3. आणि हो, आज मी एक महत्त्वाचं पण काम केलं, ते म्हणजेच दुपारी झोपायचं. तर जनरली मला अशी झोप वगैरे काही येत नाही दुपारी, पण आज मी असं ठरवून छान अशी झोपली होती. तर असं काहीसं आहे. आणि आजचा दिवस तर असाच गेला, ज्या दिवसाची आठवडाभर सगळेच जण वाट बघतात सॅटर्डे संडेची, तर तशी मी पण खूप वाट बघते. म्हणजे असं वाटतं की कधी <laughs> सॅटर्डे संडे येईल. जसा संडेची रात्र येते ना, तर परत मी सॅटर्डेची संडेपासूनच वाट बघत असते. तर ठीक आहे, असं काहीसं आहे. आणि आज ना माझं असं मनात मी ठरवलेलं होतं की छान छान 3-4 रेसिपी अशा शूट करू, हे करू ते करू. खरं तर काल असं झालं, मला ना काल पनीरच्या भाजीची रेसिपी शूट करायची होती आणि मी ना मसाला वगैरे सगळं भाजून वगैरे घेतलं, दाखवलं, व्हिडिओ पण शूट केला. आणि त्याच्यानंतर ना कंपनीचं काम आलं आणि खूप लेट झालं. म्हणजे लेट नाही झालं स्वयंपाक बनवायला, पण जर मी रेसिपी शूट करत बसले असते ना तर नक्कीच लेट झालं असतं. त्याच्यामुळे जाऊ दे म्हटलं, रेसिपी गेली खड्ड्यात, पहिले आपल्याला खायला तर बनवून घेऊ, नंतर कधीतरी रेसिपी शूट करू. तर असं काहीसं असते, बऱ्याच वेळेस बरेचसे प्लॅन असतात पण ते एक्झिक्यूट होत नाही. आणि मागच्या 15 दिवसापासून ना मी Daily Video 15च I think, हां 15 ते 16 व्हिडिओ मी ना अपलोड केले चॅनलवरती, पण एका पण व्हिडिओला 100च्या वरती व्ह्यूज आले नाही आहे. 50 40 40 50 40 50 असेच व्ह्यूज येत आहेत. तर त्याच्यामुळे ना असं इच्छाच नाही होत आहे. आज तर माझ्याकडे व्हिडिओ होता ऑलरेडी, हां ऑलरेडी व्हिडिओ होता. मी 1-1.5 मिनटाचा का 2 मिनटाचा व्हिडिओ मी थोडासा एडिट पण केला. आणि त्याच्यानंतर काय झालं तर ना असं मोबाईल धरून धरून माझा खूप हात दुखून आला, त्याच्यामुळे म्हटलं ट्रायपॉडला मोबाईल लावू आणि मग बोलूया. तर काय सांगत होते मी, हां तर मी 2 मिनटाचा व्हिडिओ पण एडिट केला, ऑलरेडी व्हिडिओ होता, त्याच्यामुळे जवळपास 30 मिनटाचा व्हिडिओ शूट झालेला होता. आणि तो कट करून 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 असा 30 मिनटावरती, आणि मग नंतर व्हॉइस ओव्हर वगैरे सगळी माहिती कलेक्ट करून मग लिहून काढायची आणि मग बोलायचं, असं काहीसं असते जर बाहेरचा व्हिडिओ शूट केला तर. म्हणजे एखाद्या ठिकाणाचं एकदम असं त्याला छान इतिहास वगैरे असेल तर. तर असं काहीसं ना जवळपास सगळं टोटल मिळून कधी कधी 2 तास, कधी कधी 3 तास, मग असे काही कंटिन्यू 2-3 तास तर देता येत नाही, थोडं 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 असं करून व्हिडिओ जे आहेत ना तर ते मी एडिट करते. पण मागच्या 15 दिवसापासून ना मी Daily Video टाकायचा ट्राय करते, म्हणजे ऑलमोस्ट टाकलेसुद्धा. फक्त मागच्या रविवारी मी व्हिडिओ टाकला नव्हता आणि तो पण जाणून टाकला नाही, कारण की अजिबात व्ह्यूज वगैरे काही येत नव्हते. त्याच्यामुळे म्हटलं जाऊ दे, म्हटलं आपल्याला पण आज सुट्टी संडे म्हणून. आणि आम्ही घरी पण नव्हतो, आम्ही गेलो होतो बाहेर फिरायला. तर तरी पण मी त्याच्या मागच्या रविवारी जे आहे ना ते असं खूप डेडिकेशनने मी ठरवून सकाळीच तोच व्हिडिओ शूट करून परत एडिट करून आणि मग घरातलं सगळं काम करून गेलो होतो. पण मागच्या रविवारी मी काही केलं नाही मागच्या रविवारी. आणि आता 2-3 दिवसापूर्वी माझ्याकडे ते होता, त्या दिवशी पण व्हिडिओ होता, पण कंपनीचं काम खूप होतं आणि टाईमच भेटला नाही आणि म्हणून मग मी तो व्हिडिओ त्या दिवशी काही टाकला नाही. मग असं काहीसं होतं. तर काय होतं ना की आपण ज्या कामाला आपण एकदा एखाद्या डेडिकेशनने आपण टाईम देतो किंवा आपण ते खूप मनापासून करतो आणि जर ते शक्य नाही झालं ना तर मग करायची इच्छा होत नाही, मूड राहत नाही, असं काहीसं होतं. तसंच माझं पण आज झालं. मी काल तर ठरवलं होतं, म्हटलं ॲटलिस्ट मी 3 व्हिडिओ शूट करेल आणि 101% म्हटलं मी ना ते तिघी व्हिडिओ एडिट करायचा पण ट्राय करेल आणि थोडंसं कंपनीचं काम होतं तर ते पण करेल म्हटलं, जेणेकरून मंडेला जास्त लोड येणार नाही, असं मी स्वतः ठरवलं होतं. पण मी केलं काहीच नाही आणि आता ऑलमोस्ट 3:30, 3-3:30 वाजले आणि अजूनही काहीच झालेलं नाही आहे. फक्त आराम वगैरे झाला आणि एडिटिंग पण नाही झाली, असं काहीसं झालं आहे. आणि आता म्हटलं काहीतरी आज थोडंसं तर काहीतरी मनाला चांगलं वाटायला पाहिजे म्हणून म्हटलं चला कॅमेरा ऑन करून बडबड चालू करूया आपली. तर ना बरेचसे तर आता हे करण्यापेक्षा ना म्हटलं चला आता एक तुमच्यासोबत ना एक इन्फॉर्मेशन शेअर करते म्हटलं यूट्यूबचीच, की माझं का व्हिडिओला व्ह्यूज वगैरे येत नाही. खरं तर मला ना याची सगळी अल्गोरिदम काय कसं आहे याची सगळी मला इन्फॉर्मेशन आहे, कारण की मी बरंचसं एक्सप्लोअरसुद्धा केलं याच्यावरती की का व्ह्यूज येत नाही, कशामुळे व्ह्यूज येत नाही, काय केल्याने व्ह्यूज येतात. तर मी हे सगळं सगळं डिटेलमध्ये ना मी स्वतः अभ्यास केलेला आहे आणि मला माहिती पण आहे. पण कसं आहे ना, आपल्याला आपण जर एखाद्या कामात जर कंटिन्युटी नाही ठेवली ना तर ते पॉसिबल होत नाही. तसंच माझं पण आहे. खरं तर ना माझ्या मागे 2 ते 3 महिने, म्हणजे तसं तर मागच्या 6 महिन्यांपासनं माझ्या चॅनलवरती रेग्युलर व्हिडिओ नव्हते. इवन मॅक्झिमम महिन्यातले 30 दिवसांपैकी ॲटलिस्ट आपल्या यूट्यूबवरती ना 15 व्हिडिओ तरी अपलोड झालेच पाहिजे, असं काहीसं असते. तर माझ्या चॅनलवरती नाही अपलोड केलेले आहेत मी, तर कारण की माझ्याकडे कंटेंटच नव्हता काही, आणि कंटेंट पण होता पण मला म्हणजे मला करायची इच्छा नव्हती, असं काहीसं होतं. तर खरं तर ना यूट्यूबवर जर काम केलं ना खरं तर खूप पैसे आहेत. म्हणजे जेन्युइनली काम केलं आपण एकदम प्रामाणिकपणे, जसं की आपण एखाद्या जॉबवरती जातो काही करतो तर तेव्हा कसं आपल्याला नाही गेलो जॉबवर तर पैसे नाही मिळणार. तसंच यूट्यूबचं सुद्धा आहे. जर तुम्ही व्हिडिओ अपलोड केले के केलं ते केलं तर आपला अल्गोरिदम जो आहे म्हणजेच बॅकग्राऊंडला ना, हे खरं तर नाही तुम्ही कुठल्या प्रकारचं कंटेंट टाकताय त्यापेक्षा या सगळ्या गोष्टींपेक्षा तुम्ही व्हिडिओ कधी टाकतायत, कधी म्हणजे रोज वगैरे टाकतायत की नाही, हे ना यूट्यूबच्या अल्गोरिदममध्ये आहे. म्हणजेच आपण एखादा कोड वगैरे असतो ना, तर तो रन करतो, तर त्याच्या मागे कसं त्याचं जे आउटपुट असतं तर ते कसं येतं त्याच्यानुसार आपण कोड लिहितो. तर तसंच यूट्यूबचं पण आहे की यूट्यूबने ना तसा अल्गोरिदम सेट केलेला आहे की रोज व्हिडिओ टाकला काही केला ना तर यूट्यूब ॲटोमॅटिकली आपला व्हिडिओ ना लोकांपर्यंत पोहोचवतं. तर लोकांपर्यंत पोहोचवायचं म्हणजेच की हे सगळं जे ना ते बॅकग्राऊंडला चालतं, आपल्याला तर दिसत नाही, पण हे टेक्निकल चॅनलवालेसुद्धा सांगतात. आणि खरं तर ना यूट्यूब ही अशी गोष्ट आहे ना की आपण आपल्या टाईमनुसार किंवा आपल्याला वेळ मिळेल तेव्हा तेव्हा हे आपण सगळं करू शकतो. आणि हे खरं तर ना कोणी करायला पाहिजे, ज्या हाऊसवाईफ आहेत ते आहेत. तर घरी बसून, घरी रिकामं बसण्यापेक्षा ना हे असं करायला पाहिजे, म्हणजेच काहीतरी चांगलंसुद्धा होतं आणि एकदम छान असं म्हणजे आपल्याला इन्कमसुद्धा मिळतं. म्हणजे फक्त आपल्याला जरी स्वतःचे खर्च जरी भागला त्या पैशामधून, कारण की कसं यूट्यूबचं की दर महिन्याला जर आपले $100 झाले, $100 कंपल्सरी व्हायचे असतात तेव्हाच आपल्याला एका महिन्याचं पेमेंट येतं. तर $100च्या वरती झाले एका महिन्यामध्ये तर तेवढे पैसे आपल्याला येतील, असं काहीसं असतं. तर असं आहे. आणि मी असं खूप जास्त फास्ट फास्ट बोलते, कारण की मी जर हळूहळू बोलली ना तर माझं विसरून जाते मी काय बोलायचं होतं त्याच्यामुळे. तर यूट्यूबचे असे काहीसे फायदे पण आहेत आणि तोटे पण आहेत. पण मला तर सध्या तोटाच होत आहे, कारण की मी एवढे व्हिडिओ टाकते, म्हणजे डेली एक व्हिडिओ टाकते. आणि जनरली आता तर मी बाहेरचे पण म्हणजे घरातल्या रेसिपीपेक्षा मी आतापर्यंत फक्त दोनच रेसिपी शूट करून टाकल्या. पण मला ज्या म्हणजे सगळे बाहेरचे व्हिडिओ असून पण माझ्या याला काही व्ह्यूज येत नाही आहे, म्हणून मग मी आज काही सुट्टी घेतली नाही आहे. मी आता I think so मी आता हा व्हिडिओ अपलोड करेल, कारण की मला गॅप जो आहे ना तर तो पडू द्यायचा नाही आहे. कारण कसं आहे आपण, कारण त्यांना थोडी माहीत असणार आहे की आपण व्हिडिओ नाही टाकला आपली जीवावर आली म्हणून, अशी गोष्ट आहे ना. त्याच्यामुळे मग आता तो व्हिडिओ एडिट करायला वगैरे तर खूप टाईम जाईल आणि त्यामुळे टाईम पण नाही आता की, कारण संध्याकाळ होऊन जाईल तोपर्यंत, म्हणून मग म्हटलं असाच एक छान असा व्हिडिओ बनवूया आणि आपली बडबड, कारण मला ना बडबड करायला खूप आवडतं, फक्त माझा ऐकणारा चांगला पाहिजे आणि रिप्लाय तिकडनं पण चांगले आले पाहिजे, तर मी खूप बडबड करू शकते, असं काहीच आहे. आणि कम्फर्ट पण पाहिजे आपला तेवढा की आपण त्या व्यक्तीशी तेवढं बडबड करू शकू. त्याच्यामुळे म्हटलं कॅमेऱ्याच्या मागे कोण बघतंय हे तर मला माहीत नाही आहे, पण जे पण बघतायत तर तुम्ही जर असा म्हणजे बऱ्याचशा मैत्रिणी अशा असतात की ज्यांना खूप काही करायचं असतं पण घरीच असतात आणि बाहेर जाऊ शकत नाही जॉबला वगैरे, तर तशा वेळेस ना तुम्ही म्हणजे यूट्यूबवरती व्हिडिओ वगैरे टाकू शकता. आणि असंच नाही की रेसिपी वगैरे काय असं नाही, तुमच्याकडे जे कोणतं स्किल असेल, रांगोळीचं असेल, मेहंदीचं असेल किंवा अजून कुठलं स्किल असेल ना, तर त्या स्किलशी रिलेटेड तुम्ही जर व्हिडिओ टाकले ना तर नक्की तुम्ही 100% पुढे जाल. खरं तर मी जास्तीत जास्त पहिले रेसिपीचे व्हिडिओ शूट करायचे, पण आता काही कारणामुळे मला जमत नाही रेसिपीचे व्हिडिओ शूट करायला, कारण की संध्याकाळी खूप लेटपर्यंत काम वगैरे असतं ऑफिसचं, त्यामुळे. म्हणून मग मी आता जनरली ट्राय करते, कारण की मागच्या 2 संडेपासनं आम्ही एक ट्राय केला म्हणजे की जिथं ना आसपास खूप सारे ठिकाण आहेत. आसपास म्हणजे मागच्या रविवारी तर आम्ही अशा ठिकाणी गेलो होतो की तिथं एकाच ठिकाणी 3 व्हिडिओ बनतील असे. तर अशा ठिकाणी गेल्यामुळे काय होतं की मग एकाच दिवशी माझे 3 कंटेंट तयार होतात आणि मग ते पुढचे 3 दिवस मला ते टाकायला बरं पडतं त्याच्यामुळे. तर असं काहीसं आहे. आणि बरेचसे अशी माहिती. आणि हो, बऱ्याचशा जणांना असं कॅमेऱ्यामध्ये पण यायला आवडत नाही, तर सुरुवातीला मी पण कॅमेरामध्ये यायची नाही. मी फक्त रेसिपी शूट करण्यासाठी, म्हणजे रेसिपी वगैरे शूट जेव्हा करायचे नाही तर फक्त माझे हातच दिसायचे, बाकी काहीच दिसायचं नाही माझं. त्याच्यामुळे मग असं नाही की तुम्ही कॅमेऱ्यामध्येच आलं पाहिजे. तुम्ही जर रांगोळी काढताय तर फक्त रांगोळी काढताना जसं करतायत ना तर तसं दाखवा, काहीच प्रॉब्लेम नाही. म्हणजे एवढं हे नाही आहे की हेच करायला पाहिजे, तेच करायला पाहिजे किंवा कॅमेरासमोर येऊन व्लॉगिंग करायला पाहिजे. आणि व्लॉगिंग तर बेस्ट ऑप्शन आहे खरं तर, कारण की आपण दिवसभरामध्ये घरामध्ये एवढे कामं करतो की ते जर तुम्ही छोटे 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 अगदी एक एक मिनटाच्या पण कमी जर ते क्लिप शूट केलं ना तर त्याचाच व्हिडिओ जवळपास 10 ते 12 मिनटाचा तयार होतो. त्याच्यामुळे दुसरं कंटेंट शोधायची तर गरजच पडत नाही. पण ते आपल्यावर असतं की आपण काय शूट करून काय अपलोड करू असं. जर तुम्ही विचार करत असाल ना की यूट्यूबवरती म्हणजे काहीतरी कमवायचं आहे पण त्याच्यासाठी काय करायचं हे कळत नाही आहे, तर यूट्यूब चॅनल नक्की चालू करा. खरं तर माझी चुकी आहे याच्यामध्ये की माझ्या व्हिडिओला व्ह्यूज येत नाही, ते सगळं मला माहिती, तरी मी ते करत नाही त्याच्यामुळे. पण नक्कीच मी आता हे डेडिकेशनने करायचं ठरवलं आहे, करणार आहे आणि त्याच्यासाठीच मी हे स्वतःचं मोटिवेशन म्हणून हा व्हिडिओ अपलोड करणार आहे आज. तर असं काहीसं असते यूट्यूबवरती. आणि अशी कंटिन्यू मागची ही 10 मिनटाची बडबड ऐकल्यासाठी तुमच्या सगळ्यांचं खूप खूप thank you. चला तर मग मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.